नमस्कार मित्रांनो, बघा आपण इथं सासवडमध्ये सोमेश्वर मंदिर, पांडवाच्या काळातलं महादेव मंदिर आत आलेलं आहे आणि इथला ही परिसर आहे. आता हे मंदिर बघा, तुम्हाला झूम करून दाखवतोय. हे असा मंदिराचा कळस आहे आणि इथं दोन नद्या आहेत. ही बघा, इकडून एक नदी आलेली आहे अशी आणि इकडून एक नदी आलेली आहे अशी. आणि तिकडं सोपान काकाचं मंदिर बघा, ते पलीकडलं ही जी दिसतंय तुम्हाला मध्ये पांढऱ्या झाडाच्या मध्ये, ती सोपान काकाची समाधी आहे तिथं. ही पूर्वकल्ला ही नजारा आहे मित्रांनो. आणि हे असं जिकडं खाली ह्याला गेलेली आहे नदी मित्रांनो, इकडं खाली पूर्व दिशेला असला इथला नाही, पूर्व दिशेला गेलेला आहे. पूर्व पश्चिम थोडी करास आहे. बघा इथं असा परिसर आहे. श्रावण महिन्यातली आज 10 तारीख, धनश्री नक्षत्रावर आपण आलेला आहेत. आज धनश्री नक्षत्र, 10 तारीख, सोमवार, महिना आठवा. फिरत असताना आपण इथं आपण दर्शन झालेले आहेत सोपान काका आणि सोमेश्वर मंदिराचं. तर आता आपण आता मोहरी नारायणपूरला जाणाऱ्या दर्शनाला मित्रांनो. ही बघा असा परिसर आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. राम राम.